हा. पण भारी वाटतंय का नाही?
लाव का हिला लाव ना.
हा, लावते, थांब थांब ना, नाकाला नीट लावू दे, मग नाक छान दिसन.
तू लाव.
थांब. नंतर काय लावायचं? ही क्रीम लावायची का ही क्रीम लावायची?
ला.
ही दोन्ही पैकी.
ही.
ही.
चला.
त्यांनी नाही लावायचं, यांनी लावायची, यांनी. हे बघ किती गार गार आहे.
असं आहे का?
छान आहे ना? थांब, लावते. डोळे बंद कर.
काय चाललंय हा?
मेकअप.
मेकअप.
कसं लावती?
नाकाला लावलं मग ते हायलाइट होईल ना.
तुरी शेंगाचं कडान, नुसत्या तुरी शेंगा.
पोरगी दिसायला.
काय ते?
तट.
काय असतं?
खाली असं.
जरे, हे पुसायचे आपल्याला.
त्यांचं चाललाय मेकअप.
माझ्या वाटते ना.
दिदे, काय करते? काय करावं तुला? काय खरं खरं नाही. हा,
करते.
काय करते?
मेकअप.
मेकअप करते.
तो ड्रेस बघ त्याला किती फिट बसलाय.
आता काय पोरगी बनी ती होय?
हा.
माझी बहीण आहे.
हा.
हाय ना, माझी छोटी बहीण आहे एवढीच.
तू कुणा संग आला?
मी.
हा.
आम्ही संग.
आवे दादा संग आला होय. काल कोणा संग आलता?
आम्ही दादा संग.
गाडी एकटा आलता तू येडे.
ए रे, तुम्ही येता नाही आलता.
गाडीवर नव्हता आला का तू कुणाच तरी?
नाही, आम्ही गाडी आलो.
हव्याच्या गाडीवर आलता का? डोळे बंद कर.
हा, बास बास बास. काय करते बाबा?
भारी वाटतंय का?
दीदी पोरगीच दिसती, पोरगी. पोरगीच आहे ना?
बहीणच माई.
पोगरी पोगरी दिसती, पोगरी पोगरी. झाला का मेकअप?
आता पांढरं दिसतंय. मग आता हे भरून ठेवू आपण.
आय, कसं दिसत?
आता हे लावायची ना.
कसं दिसत आहे?
याला. याला.
गोरा गोरा दिसतोय मला, आधीच गोरा आहे.
आता काय खरं नाही.
थांब, कारभार नको करू, लावते ना.
आधी लहानपणी सगळे पावडर ओतून घ्यायचा आणि बराबर पावडर तेल सगळं लावून घ्यायचा है ना?
लहानपणी भारी दिसायचा, गोलू गोलू.
काय करावं तुम्हाला अगं बया. चला आपलं
तब्येतीने. बेटा खेळायला जाते.
स्वयंपाक का हा की कसे कागद काढी देत.
चढ किती भारी आहे.
बाजरी आली गावाकडून येताना, दोन गोण्या आणली होती. आणि आता
हा.
डोळे बंद कर, डोळे बंद डोळे बंद कर, डोळे बंद कर.
काय म्हणते?
कोणाचे विषय येतोय?
हा.
ही कोणाचे विषय येतोय?
माझं.
दीदीचं.
हवा बघ हे.
ए, छोटंच दिसतंय.
छोटच दिसतंय.
मला आवराला म्हणून नाही आणला.
काय हं?
तर
छान वाटतंय ना पण?
वाळू घालायला.
कुठं आपण कुठं घालतोय?
दिला मिल्याच्या टाकून म्हणलं माझं पैसे नाही त्या ह्याच्यात किती जर बाहेर निघत
बाजरी फिजरी वाळू घालायला.
हा, माझी बिट्टू राणी.
आणि कलर मध्ये ना पुन्हा.
इकडं बघा आत्या.
आव आव. हा, एकच नंबर केलंय.
गोरं दिसतंय.
आता अजून काय करायचंय?
अजून हे लावायची नाकाला.
ही लावायची
काय मजा लागते त्याला बी मेकअप करायचे.
पहिलं नको म्हणते, मी म्हणलं दीदीसाठी नाही करायचं का? हा म्हणते, परत नको म्हणते.
दीदीसाठी नाही करायचं का?
करायचंय.
करायचंय दीदीसाठी.
करायचंय.
दीदीच्या लग्नात किती करायचा मेकअप?
दीदी करीन तेवढा.
तेवढं
हा.
ना ना, वर या वर. बिटाने बघा काय केलंय.
आ, माझी बिट्टू राणी.
वर तर या.
अयो.
अयो.
बरं आहे का नाही तळ?
कसं वाटतंय? अय्यो.
आज वेळ आपण त्या आणायला टाइमच नाही.
कसं दिसायला?
बघ ना आरशात,
कसं दिसावला,
आरशात बघ.
कसं दिसावला हो?
वरती बघ थोडस, म्हणजे मला दिसन.
दीदी लाल नको करू तसं तिच्या आई खवळून परत त्याला.
नाही खवळत.
मम्मी मारीन आता.
बाय बाय.
धुवून पाठव म्हणा.
मारीन.
दीदीने केलंय मेकअप असतोय तर तिला काय कळतंय म्हणा, तिला काय कळतंय मेकअप.
ए, नाकाला कशाला लावती?
नाकाला कशाला लावते?
ती छान वाटते नाकाला. ते नाकालाच असतं म्हणून नाकाला लावती येड्या. तुला काय माहिती आहे? गप बस.
तुला काय माहिती आहे हर्षद?
आरशात बघ, आरशात बघ.
कसं आहे?
छान वाटतंय ना?
काय दिसावला?
पोरगी.
पोरगी दिसायलो.
इकडं बघ ना.
इकडं बघ ना, इकडं बघ ना त्याच्याकड. काय दिसावला हो?
आपण याच्या आहे तो चष्मा घे रे आतला. टीव्ही पाशी आहे तो चष्मा घे. मस्त मेकअप करू आपण, फोटो काढू हा बेटा तुझ्या.
हा.
माझ्या मेकअपची जाहिरात होईल.
आता कोणा कशाला मेकअप उडावा म्हणून की काम येतं.
तुझ्या राहिली.
बघ ना, उडायली आहे का?
आ,
कशी उडायली कशाला?
नाही तर तुझ्या नाकालाच नाही, नाकालाच लावीन तुझ्या.
आ? नुसत्या नाकालाच लावी ती.
ते नाक दिसत ना मग चमकून.
बघा याने काय केलंय.
काय केलं?
हॉक, कसं दिसायलंय?
दीदीला इथे काही ना काहीतरी. दीदी काही करू नको त्याला. काळ मेंद्र ती बायात असली पुन्हा बोलून खाऊ असं ठेवायचं.
ना.
आता सारखी फिरायची. तिला म्हणायचं आज बाजार करू नको, मी आणतो बाजार मागून. हा.
लय बारीक आहे.
असं.
बघ, त्याला माहिती आहे का बघ, किती हुशार आहे ती. बघू.
दाखव.
पोगरी झाली बघू, पोगरी झाली पोगरी. हा.
हा, मम्मीला दाखव.
हा?
मम्मीला दाखव.
इकडं करा, इकडं कर. आता काय करू, भोरा भोरा मान.
असं दाखव.
हा.
असं इथं असं
समोरून दाखव.
असं असं समोरून असं असं समोरून नाही दिसत मग.
समोरून असं. दिसत नाही.
आता काय करू, नजर लागल ना कुणाची.
धर. थांब एक मिनिट.
हा, उठून उभा राहा आता. नजर लागल ना कुणाची. बघा आमची फॉरेनची पाटलीन, फॉरेनची पाटलीन आमची बघा, फॉरेनची पाटलीन. ग ग ग ग ग ग ग ग.
किती भारी दिसते.
नजर लागन तू, किती भारी दिसतंय.
बाळाला.
एवढं बस का ढिल्ल?
त्याला बघ, इकडं बघ, इकडे बघ बघ.
इकडं बघ ना, किती लेकराला नवाल लागत आहे त्याला म्हणा इकडं बघ.
अय इकडं बघ.
बघू आता इकडं.
वाव, सो स्वीट.
वाव, बघू माय बिटी. आता काय करू बया, सगळ्या पाखऱ्याच्या खानदानात पोगरी असती तर गोड दिसली असती. हा हा, पोगरी.
पाकड्या कांदानात पुरी नाहीतच.
उभा राहा बरं, उभा राहा बरं बे, उभा राहा ना, उभा राहा ना.
उभा राहा ना, उभा राहा. फोटो काढ. आपण फोटो काढू, थांब. आपण खाली जाऊन फोटो काढू.
हा,
असं उभा राहा ना, फ्रॉक दिसू दे ना आपला.
उभा राहा.
सारे की हणणार आहे आता तुला.
हा, आता सारी अशी हानीन म्हणून काय केलं हे, कशी नाही म्हणायची.
नाही हालत. नाही म्हणायची.
हा, छान दिसते.
ना माझ्या दीदीने केलंय हा. मस्त दिसते.
इकडं कर बाय, लई छान दिसायले.
फोटो काढू.
बघू तर ते आरसा घेऊन बघत आहे. बघू. वाव.